नमस्कार शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे टॉप वाण कोणते आहेत, त्याचबरोबर कोणते वाण मर रोगाला बळी पडत नाहीत, त्याचबरोबर कोणत्या जमिनीसाठी कोणता वाण वापरला पाहिजे, खत मात्रा कोणती आणि कधी दिली पाहिजे, बीज प्रक्रिया कशा पद्धतीने केली पाहिजे जेणेकरून मर रोग आपल्या हरभरा पिकावर येणार नाही. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाला मध्यम ते भारी, त्याचबरोबर पाण्याचा चांगला निचरा होणारी सुपीक जमीन आपल्याला निवडली पाहिजे. त्याचबरोबर चोपण आणि आम्लयुक्त जमिनीत हे पीक आपण घेण्याचं टाळायचं आहे. कोरडवाहू परिस्थितीमध्ये जमिनीची कमीत कमी मशागत करायची आहे, जेणेकरून जमिनीतील ओल टिकून राहण्यास मदत होते. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाची पेरणी करण्यासाठी बियाण्याचं प्रमाण जर पाहिलं तर लहान आकाराच्या दाण्यांच्या वाणाकरिता हेक्टरी पन्नास ते साठ किलो बियाणं आपल्याला वापरायचं आहे. मध्यम आकाराच्या दाण्यांच्या वाणाकरिता हेक्टरी पंच्याहत्तर ते ऐंशी किलो बियाणं वापरायचं आहे. मोठ्या आकाराच्या दाण्यांच्या वाणाकरिता यामध्ये काबुली वाणांमध्ये Virat, B D N G K सातशे अठ्ठ्याण्णव, पी के व्ही काबुली दोन, पी के व्ही काबुली चार या वाणांचं हेक्टरी शंभर ते सव्वाशे किलो बियाणं आपल्याला पेरणीसाठी वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, देशी हरभरा हा हरभरा मुख्यत्वे डाळीकरिता आणि बेसनाकरिता वापरतात. दाण्याचा आकार मध्यम असतो. देशी हरभऱ्याच्या Vijay, B D N G नऊ तीन, त्याचबरोबर जॅकी ब्याण्णव अठरा, फुले विक्रम, विशाल, दिग्विजय या वाणांची निवड आपण करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या प्रकारातील म्हणजे काबुली हरभरा या प्रकारातील वाण जर पाहिले तर पी के व्ही काबुली दोन, पी के व्ही काबुली चार, विराट या वाणांची निवड आपण या ठिकाणी करू शकता. हा हरभरा छोले भटुरे बनवण्यासाठी वापरतात. शेतकरी मित्रांनो, हिरवा हरभरा या वाणाच्या दाण्याचा रंग वाळल्यानंतर सुद्धा हिरवा राहतो. लागवडीसाठी हिरवा चाफा या वाणाची निवड करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दफ्तरी एकवीस हा सुद्धा एक हरभरा पिकाचा लोकप्रिय वाण आहे. मध्यम स्वरूपाचा दाणा असतो. भारी जमिनीसाठी याची लागवड आपण करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अंकुर कंपनीचा चिराग हा सुद्धा एक चांगला वाण आहे, मध्यम दाणा आहे. त्याचबरोबर आपण फुले विक्रम हा सुद्धा वाण आपल्या मध्यम किंवा भारी जमिनीसाठी वापर करू शकता, मध्यम दाणा आहे. त्याचबरोबर विशाल, फुले कृपा, जॅकी ब्याण्णव अठरा यासारखे वाण जे आपल्याला योग्य वाटतील ते वाण आपण आपल्या जमिनीमध्ये पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, दिग्विजय हा जो वाण आहे तो वाण मर रोगाला खूप कमी प्रमाणामध्ये बळी पडतो.
प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण पंचवीस ते तीस किलो बियाणं पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अंकुर कंपनीचा जो चिराग हा वाण आहे तो आपण दहा ते पंधरा क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून उत्पन्न याचं काढू शकता. पेरणीसाठी तुम्हाला पंचवीस ते तीस किलो बियाणा बियाणं प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणी करण्यासाठी वापरावे लागेल. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकावर मर, मुळकूज किंवा मानकूज या रोगांचा अटॅक होत असतो. तर या रोगांपासून बचाव करण्यासाठी पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्याला चार ग्रॅम ग्रॅम ट्रायकोडर्मा बुरशीनाशकाची किंवा अडीच ग्रॅम कार्बेन्डाझिमची बीज प्रक्रिया करू शकता. त्याचबरोबर द्रवरूप रायझोबियम शंभर मिली अधिक शंभर मिली द्रवरूप पी एस बी प्रति दहा किलो बियाण्यासाठी या प्रमाणात जीवाणू संवर्धनाची प्रक्रिया करू शकता. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचं खत व्यवस्थापन कोरडवाहू हरभऱ्यासाठी एक बॅग डी ए पी आपण या ठिकाणी वापर करू शकता. त्याचबरोबर बागायती क्षेत्रासाठी एक ते दीड बॅग आपण डी ए पीचा वापर पेरणीबरोबर करू शकता. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी गंधक आणि जस्ताची आपल्याला कमतरता असणाऱ्या जमिनीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, डी ए पी बरोबरच आपल्याला गंधक म्हणजे सल्फर आठ किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचा आहे. झिंक सल्फेट दहा किलो पेरणीपूर्वी आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, फुलोरा अवस्थेनंतर नत्र स्थिर करण्याची प्रक्रिया मंदावत असते. त्यामुळं पीक फुलोऱ्यात असताना दोन टक्के युरियाची पहिली फवारणी, त्यानंतर दहा दिवसांनी दुसरी फवारणी आपल्याला करायची आहे. दोन टक्के म्हणजे दोनशे ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचं पाणी व्यवस्थापन जर पाहिलं तर हरभरा पिकाला शक्यतो तुषार सिंचनानं आपण पाणी देऊ शकता. उगवणीनंतर पहिलं पाणी पीक कळीवर असताना म्हणजेच पीक चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं असताना झाल्यानंतर, त्याचबरोबर दुसरं पाणी घाटे भरतेवेळी म्हणजेच पीक चाळीस ते पंचेचाळीस दिवसांचं झाल्यानंतर आपल्याला पाणी द्यायचं आहे. मर्यादित पाणी उपलब्ध असल्यास कमीत कमी एक पाणी घाटे भरतेवेळी आपल्याला द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ध्यानात ठेवलं पाहिजे, अधिक प्रमाणात आपल्या हरभरा पिकाला जर पाणी दिलं तर पीक उधळण्याचा धोका असतो. जमिनीचा प्रकार आणि खोलीनुसार पाण्याच्या दोन पाळ्यांमध्ये अंतर ठेवायचं आहे. मात्र पाणी देण्यास उशीर करून जमिनीस भेगा पडू देऊ नका. त्याचबरोबर पाणी साचू देऊ नका, अन्यथा मूळ कुजव्या रोगानं आपल्या पिकाचं नुकसान होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, हरभरा पीक परिपक्व झाल्यानंतर पानं पिवळी पडतात, घाटे वाळू लागतात. त्यानंतर पिकाची कापणी करावी, अन्यथा पीक जास्त वाळल्यावर घाटेगळ होऊन नुकसान होतं. त्यानंतर खळ्यावर एक दोन दिवस काढलेला हरभरा वाळवून मळणी करावी. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक कोणत्याही समस्येसाठी किसान कॉल सेंटर अठराशे एकशे ऐंशी पंधरा एकावन्न टोल फ्री नंबरवर सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत दररोज कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती आपण जाणून घेऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.